नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी पोलीस भरती दोन हजार चोवीसची तयारी करतो आहे. आज या ठिकाणी आपण मराठी व्याकरण आणि जी के आजचं हे आपलं पहिलं सेशन आहे. या व्हिडिओ सिरीजमधून आपण दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या सर्व सरळ सेवा भरती परीक्षेसाठी मराठी व्याकरण व सामान्य ज्ञान पूर्ण परफेक्ट करून घेणार आहोत. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बेल आयकॉनला ऑन करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, म्हणून काय करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि पोलीस भरती मराठी व्याकरण व सामान्य ज्ञान त्यावरील आपण आज पेपर बघूया. बघा, पहिला प्रश्न काय विचारलेला आहे त्यांनी, निर्दोष या सामासिक शब्दाची फोड करा. प्रश्न काय आहे, निर्दोष या सामासिक शब्दाची फोड करा. पर्याय तुम्हाला दिलेले बघा चार, दोष नसलेला, निर आणि दोष, दोष असलेला, दोषारहित. निर्दोष आम्ही कोणाला म्हणतो, निर्दोष कोणाला म्हणतो की ज्याच्यामध्ये काही प्रॉब्लेमच नाही आहे, ज्याच्यामध्ये काही दोष नाही आहे तो निर्दोष आहे. मग हा सामासिक शब्द म्हणजे त्याच्यामध्ये काही दोष नाही, म्हणजे दोष नसलेला सामासिक शब्द आहे. कोणता? दोष नसलेला. आणि त्याची फोड करायची, मग फोड करायची फोड करायच्या क्रियेला आपण काय म्हणतो, काय म्हणतो आपण फोड करायच्या क्रियेला? बघा, फोड करण्याच्या क्रियेला आपण विग्रह म्हणतो. म्हणजे विग्रह करा असा हा शब्द आहे, तसा आपण शब्द वापरतो त्याला, विग्रह करा असा शब्द वापरला जातो. मग हे प्रश्न काय केलेला आहे बघा, निर्दोष या सामासिक शब्दाची फोड करा. निर्दोष म्हणजे दोष नसलेला. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढील पर्यायातून स्त्रीलिंगी शब्द शोधा. पुढील पर्यायामधून स्त्रीलिंगी शब्द शोधा. प्रश्न तुमच्या समोर आहे, पर्याय पण दिलेले आहे बघा, पती, मोती, रत्न, मूर्ती. मग ह्या शब्दामधून आपल्याला काय करायचं आहे, स्त्रीलिंगी शब्द शोधायचा आहे. मग कसा शोधणार बघा, म्हणजे आपण जर बोलायला गेलो तर कसं बोलणार, ते मोती असतात, ते रत्न असतं, तो पती असतो, ती मूर्ती असते. म्हणजे तो, ती, ते हे प्रत्यय द्यायला लागते, म्हणजे ती मूर्ती हे उत्तर येईल. काय स्त्रीलिंगी शब्द विचारला ना, तो पती, ते मोती, ते रत्न आणि ती मूर्ती, म्हणजेच पर्याय नंबर चार आहे त्याचं योग्य उत्तर येईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. मराठीत एकंदर किती सर्वनामे आहेत? मराठीत एकंदर किती सर्वनामे आहेत? डॅश डॅश सर्वनामे आहेत. सर्वनाम आणि सर्वनामाचे प्रकार असे दोन प्रश्न येतात.
आणि दोघांचीही उत्तरं कशी असतात? वेगवेगळे असतात. मग सर्वनाम विचारलं तर एकूण किती आहे? मराठीमध्ये एकूण सर्वनाम किती आहे असा प्रश्न आपल्याला त्यांनी विचारलेला आहे. मला कमेंटमध्ये त्याचं उत्तर सांगा. बघा, प्रकार किती आहे ते सांगा. सर्वनामाचे प्रकार किती आहे कमेंटमध्ये सांगा. आणि तुमचं सर्वांचं उत्तर राईट आलं पाहिजे. का? कारण आपल्याला अभ्यास करणे. मराठीमध्ये सर्वनाम एकूण नऊ आहेत. प्रश्न काय विचारलेला आपल्याला आणि आपल्याला पर्याय दिलेले सात, आठ, नऊ, पाच. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन. आणि त्याचे प्रकार, सर्वनाम किती आहे? नऊ आहे. आणि त्याचा प्रकार तुम्ही काय करा, कमेंटमध्ये त्याचं उत्तर द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. उंदीर या नामाचे अनेक वचन कोणते? अनेक वचन कोणतं आहे सांगायचं. योग्य उत्तर काय येईल? बघा, पर्यायामध्येच त्यांनी सांगितलेलं आहे. एकही असेल तर उंदीरच आणि अनेक असेल तर उंदीरच. म्हणजे उत्तर आहे अनेक वचन होत नाही. पर्याय नंबर चार, एकही असेल तर आम्ही त्याला उंदीरच म्हणणार आणि अनेकही असेल तर आपण त्याला उंदीरच म्हणणार आहे. उंदरी किंवा उंदरे असं तर नाही म्हणू शकत ना आपण त्याला. म्हणजे याचं अनेक वचन होत नाही. अनेक उंदीर आहेत असं आम्ही म्हणणार. पुढचा प्रश्न बघा. त्याने भाजी घेतली हे कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? त्याने भाजी घेतली हे कोणत्या प्रयोगाचं उदाहरण आहे? येथे कर्त्याला प्रत्यय आहे. या उदाहरणामध्ये काय? कर्त्याला प्रत्यय आहे, मात्र कर्म आहे, परंतु कर्माला प्रत्यय नाही आहे. उदाहरणामध्ये कर्त्याला प्रत्यय लागले, त्याने भाजी घेतली आणि जे कर्म आहे त्याला प्रत्यय नाही. मग येथे प्रयोग कर्मानुसार बदलतो. काय प्रयोग कसा आहे? कर्मानुसार बदलतो. उदाहरणार्थ तुम्ही भाजीच्या ऐवजी भाजीपत्ता करून पहा बरं, तर काय होईल? भाजीपत्ता घेतला असं म्हणावं लागेल. काय इथं भाजी घेतली असं आपण म्हणतो, तर त्या ठिकाणी आपण जर भाजीपत्ता किंवा भाजीपाला विचारलं तर काय होईल? भाजीपत्ता घेतला असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे पत्ता काय आहे तो पुल्लिंगी होऊन जातो. पत्ता लागला की पुल्लिंगी होऊन जातो. इथे भाजी स्त्रीलिंगी आहे म्हणून घेतली आणि भाजीपत्ता असं जर आपण म्हटलं तर घेतला असं होईल. मित्रांनो, कर्मानुसार क्रियापद बदलते. म्हणजे मग कोणता प प्रयोग होईल इथं? पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न आपण बघूया. घरकोंबडा या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द निवडा. घरकोंबडा विरुद्धार्थी शब्द आपल्याला विचारलेला आहे. बघा, चार पर्याय आहे आपल्यासमोर. कोणकोणते चार पर्याय? भटका, हळशी, कामसू, घरजावाई.
आपल्याला विरुद्धार्थी शब्द विचारलेला कोणचा? घर कोंबड्याचा. घर कोंबडा म्हणजे काय? तर जो घरातच बसून राहतो, घराच्या बाहेर निघतच नाही, त्याला आपण घर कोंबडा म्हणतो. मग त्याच्या विरुद्ध काय येईल की जो घरात बसतच नाही म्हणजे भटका. घर कोंबड्याच्या विरुद्ध आहे भटका. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणता शब्द कानडी भाषेतून मराठीत आला बघा. पहा, चार शब्द तुम्हाला दिलेले आहे आणि काय विचारले? कानडी भाषेमधून मराठीत आलेला शब्द कोणता आहे? बटाटा, डोसा, धुलणे, रिक्षा. कानडीमधून मराठीत आलेला शब्द कोणता येईल? डोसा. कानडीमधून मराठीत आलेला आहे डोसा हा शब्द आहे. मग बटाटा हा शब्द कशातून आलेला आहे? बऱ्याचशा परीक्षेमध्ये अनेक वेळेस बटाट्यावर प्रश्न विचारला गेलेला आहे. मग बटाटा हा कोणत्या भाषेमधून आलेला आहे? तसं रिक्षा हा जो शब्द आहे हा इंग्रजीतून आलेला आहे. रिक्षा आहे जे पर्याय पर्याय नंबर चार, तर हा शब्द कशातून? इंग्रजीमधून आलेला आहे. बटाटा आणि इतर जे किचनमध्ये येणारे पदार्थ असतात, किचन असतं स्वयंपाकघरामध्ये जे जे पदार्थ असतात समजा, ते कोणत्या भाषेतून आलेले आहेत त्याचं उत्तर तुम्ही काय करा, कमेंटमध्ये द्या. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. दुभत्या गाईच्या लाथा गोड या म्हणीचा अर्थ सांगा. काय? दुभत्या गाईच्या लाथा गोड या म्हणीचा आपल्याला काय करायचं आहे, अर्थ सांगत आहे. सांगा बरं काय येईल? चार पर्याय आहे तुमच्यासमोर. भरपूर दूध मिळणे, फायदेशीर गोष्टीसाठी त्रास सहन करणे, पुण्यवान माणसाच्या लाथा, वाईट संगतीत चांगले घडणे. दुभत्या गाईच्या लाथा गोड. तुम्हाला म्हणीवर सुद्धा काम करावं लागेल, कारण परीक्षेमध्ये म्हणी ह्या शंभर टक्के विचारल्या जातात. म्हणी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. या म्हणी आहे ना, हे प्रत्येक पेपरमध्ये विचारल्या गेलेले आहे. पर्याय बघा काय दिलेले आहे त्याच्यात. भरपूर दूध मिळणे, फायदेशीर गोष्टीसाठी त्रास सहन करणे, पुण्यवान माणसाच्या लाथा, वाईट संगतीत चांगले घडणे. प्रश्न महत्त्वाचा आहे आणि तो तुम्हाला यायला पाहिजे. फायदेशीर गोष्टीसाठी त्रास सहन करणे, त्यालाच आपण काय म्हणतो? दुभत्या गाईच्या लाथा गोड. पर्याय नंबर दोन किंवा ब लिहिलेलं आहे त्याचं. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कंठ तालव्य वर्ण ओळखा. कंठ आणि तालव्य वर्ण ओळखा. बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर. कंठ आणि तालव्य विचारलेले आहे. त्रय, नय, वय, हय्य. कंठ आणि तालव्य मिश्र स्वरूपाचा शब्द आहे, त्याला कुठंतरी आपण संयुक्त शब्द असं सुद्धा म्हणतो. मग या प्रश्नाचं उत्तर काय करा, तुम्ही मला कमेंटमध्ये द्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून जर गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तर नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि हा जो प्रश्न आहे नऊ नंबरचा, खालीलपैकी कंठ तालव्य वर्ण ओळखा, तर याचं उत्तरसुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. गोधन या शब्दाचा समास ओळखा. गोधन या शब्दाचा समास ओळखायचा आहे आपल्याला. बघा काय आहे, अव्ययीभाव, कर्मधारय, विभक्ती तत्पुरुष, द्विगु. गोधन या शब्दाचा समास ओळखायचा आहे. महत्त्वाचं आहे, समास खूप महत्त्वाचे असतात. या ठिकाणी तुम्हाला विग्रह करता येतो का? आता समास ओळखायचा तर गोधन, त्याचा तुम्हाला विग्रह करता येतो का? या शब्दाची फोड करता येते का? गोधन त्याचा समास ओळखायचा आहे, समजले ना तुम्हाला? आणि त्याचा समास होतो बघा कर्मधारय. गोधन याचा समास कोणता होतो? कर्मधारय, पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न आपण बघूया. धनुर्वात ही संधी कशी सोडवली जाईल? धनुर्वात ही संधी कशी सोडवली जाईल? बघा चार पर्याय तुमच्यासमोर आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे आणि उत्तर तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. बघा धनुर्वात लय ठिकाणी हा प्रश्न रिपीट झालेला आहे, त्यामुळे मला असं वाटतं ह्या प्रश्नाचं उत्तर सर्वांना आलंच पाहिजे. हा प्रश्न कोणता आहे? धनुर्वात ही संधी आहे. मग संधीचा प्रकार कोणता आहे? तर विसर्ग संधी आहे. धनुर्वात हा संधीचा प्रकार जर विचारला तर कोणती आहे? विसर्ग संधी आहे. आणि विसर्ग संधीचा प्रकार आहे एवढं जरी तुम्हाला समजलं तर तुमच्यासाठी खूप झालं. मग या पर्यायामध्ये विसर्ग कोणत्या पर्यायात आहे पहा, चार पर्याय आहे तुमच्याजवळ, तर तो पर्याय आहे पहा एक नंबरचा. धनुर्वात ही संधी कशी सोडवावी? उत्तर आहे पर्याय नंबर एक, धनु हा प्लस वात. तर विसर्ग संधीची एक दोन उदाहरणं तुम्ही काय करा, मला कमेंटमध्ये पाठवा. ज्याचा अभ्यास आहे, ज्याला भरती काढायचीच आहे, ते नक्की उत्तर कमेंटमध्ये पाठवतील. पुढचा प्रश्न आपण बघूया. लोकमान्य टिळकांनी कोणती वृत्तपत्रे सुरू केली? बघा चार पर्याय तुमच्यासमोर. लोकमान्य टिळकांनी कोणती वृत्तपत्रे सुरू केली? मग याच्यावर असाही प्रश्न येऊ श-, येऊ शकतो, कधी सुरू केली असाही प्रश्न येऊ शकतो ना. कोणत्या भाषेमध्ये होती असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचे संपादक कोण होते असंही तुम्हाला एखाद्या वेळेस विचारलं जाईल. बघा दर्पण, दर्पण माहिती आहे का तुम्हाला? दर्पण जे वृत्तपत्र आहे ना, तर हे मराठी भाषेतलं पहिलं वृत्तमानपत्र आहे.
पण मग या प्रश्नाचं उत्तर काय आहे? इथं जे प्रश्न विचारलेले आहे, टिळकांनी जे कोणती वृत्तपत्र सुरू केले असा प्रश्न विचारलेला आहे, याचं उत्तर काय आहे? केसरी आणि मराठा आहे. केसरी आणि मराठा. मराठा हे जे वृत्तपत्र होतं इंग्रजीमध्ये, मराठा वृत्तपत्र कशामध्ये होतं? इंग्रजीमध्ये होतं. आणि केसरी हे जे वृत्तपत्र होतं हे मराठीमध्ये होतं. लक्षात ठेवा, मराठाचे संपादक कोण होतं आणि केसरीचे संपादक कोण होतं असं सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि ते तुम्ही पाठच करून ठेवायचे. पुढचा प्रश्न पहा, मुंबई उच्च न्यायालयाची किती ठिकाणी खंडपीठे आहेत? मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठे कोणकोणत्या ठिकाणी आहे? बघा इथं फक्त संख्या दिलेली आहे, पाच आहे, तीन आहे, चार आहे, दोन आहे. खंडपीठे किती ठिकाणी आहेत? प्रश्न लय वेळा परीक्षेला आलेला आहे बरं हो, बऱ्याच परीक्षेमध्ये या प्रश्न रिपिटेशन झालेलं आहे. मग किती आहे? तीन खंडपीठ आहेत. मग ती कोणकोणती आहे? खंडपीठ किती आहे? तीन आहे. पर्याय नंबर दोन आहे त्याचं उत्तर आहे. पण ती कोणकोणत्या ठिकाणी आहे हे काय करा तुम्ही मला कमेंटमध्ये याचं उत्तर द्या. मुंबई उच्च न्यायालयाची तीन खंडपीठे कोणकोणत्या ठिकाणी आहेत? पुढचा प्रश्न आपण बघूया. सव्वीस दोन हजार अकरा रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय पातळीवर डॅडॅशी तपास यंत्रणा स्थापन करण्यात आली. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय पातळीवर कोणती तपास यंत्रणा स्थापन करण्यात आली? बघा पर्याय पहा, तुम्हाला चार दिलेले. दोन हजार अकरा झाला, दोन हजार अकरा साली कोणती तपास यंत्रणा स्थापन केली ती राष्ट्रीय पातळीवर? कारण तो हल्ला एवढा परिणामकारक होता दोन हजार अकराचा, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्या काय झालं सुरक्षा यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उभं केले बघा. त्यातूनच काय एन आय ए म्हटलेलं आहे मित्रांनो, national investigating agency N I एची स्थापना झालेली आहे. पर्याय नंबर एक. प्रश्न काय विचारलेला आहे? ही डॅश डॅश ही म्हणजे नॅशनल इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी. पुढचा प्रश्न आपण बघूया. जी एस टी म्हणजे काय? I am P प्रश्न आहे. जी एस टी म्हणजे काय? प्रश्न तुमच्यासमोर आहे, चार पर्याय पण आहे. योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे फक्त त्याच्यापैकी. काय उत्तर येईल त्याचं बघा. चार पर्याय कोणचे? Goods and service tax, government service tax, goods and service tax, government sales tax.
योग्य उत्तर तिचं पर्याय नंबर एक, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, वस्तू व सेवा कर. पुढचा प्रश्न आपण बघूया. उटी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या पर्वतात आहे? उटी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या पर्वतात आहे? चार पर्याय तुमच्यासमोर आहे. काय काय बघा, निलगिरी, सह्याद्री, हिमालय. कोणत्या ठिकाणी उटी? म्हणजे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, निलगिरी. निलगिरी या ठिकाणामध्ये काय आहे? उटी हे थंड हवेचं ठिकाण आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री कोण आहे? महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री कोण आहे? चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले. महाराष्ट्र महाराष्ट्राचे गृहमंत्री विचारलेले आहेत आणि ते सध्या चर्चेमध्ये आहे, तुम्हाला ते माहीत असणं जरुरी आहे. सध्या तर देवेंद्र फडणवीस आहे, परंतु ज्यावेळेस तुम्ही परीक्षा देत असाल त्यावेळेस एखाद्या वेळेस चेंज झालेले असतील, ते तुम्ही बघून घ्या. सध्या कोणा कोणाचा काही भरोसा नाही, काय उलथापालथ होईल याचाही पत्ता नाही, कोणाची सत्ता येईल हे बी सांगता येत नाही. बघा, रात्री सकाळी कधी बी लोक शपथा घेतात, कुठेही शपथा घेतात, काही सांगता येत नाही. त्यामुळे हा प्रश्न तुम्ही काय करा, लेटेस्टमध्ये बघा. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न काय आहे? मॅग्नस कार्लसन हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मॅग्नस कार्लसन. अशा प्रश्नावर तुम्हाला लेटेस्टमध्ये नवीन नवीन नावे येत राहतील. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? जनरल नॉलेजचा अभ्यास करावा लागेल. कोणत्या खेळाशी संबंधित आहे कार्लसन? याचं उत्तर आहे पर्याय नंबर एक, चेस. मग हे चेस खेळामध्ये संबंधित असलेले भारतीय खेळाडू कोणकोणते ते मला एकदा कमेंटमध्ये कळवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? पर्याय तुम्हाला दिलेले बघा, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, बिहार. प्रश्न रिपीटमध्ये आलेला आहे. हरियाणा हे राज्य आहे. पानिपत कुठे आहे? हरियाणा राज्यामध्ये. तुम्हाला असाही प्रश्न येऊ शकतो की कुरुक्षेत्र हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? मग कुरुक्षेत्रावर काय झालं होतं की ज्या ठिकाणी महाभारतातील कौरव आणि पांडवाचं युद्ध झालं होतं. याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्या की कुरुक्षेत्र हे कोणत्या राज्यामध्ये आहे? आणि त्याचबरोबर जे मोठे मोठे युद्ध झालेले मग ते कोणत्या राज्यात झाले हे सुद्धा तुम्ही काय करा, पाहून ठेवा. मग पानिपत याचं उत्तर तुम्हाला समजलं. पुढचा प्रश्न आपण बघूया. तापमानाचे एम के एस पद्धतीतील एकक कोणते आहे? बघा, तापमान मोजायचं आहे, एम के एस पद्धतीमध्ये मोजायचं आहे. मग तापमान मोजण्याचं यंत्र, विज्ञानाचा प्रश्न आहे, विज्ञानावर बरेचसे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. मग काय उत्तर येईल याचं? पर्याय नंबर एक, केल्विन हे तापमानाचं एकक आहे. कशामध्ये? एम के एसमधलं. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचे समाधीस्थान आहे?
पर्याय तुमच्या समोर दिलेले. संत तुकाराम महाराजांचे समाधीस्थान आळंदी, पैठण, नागपूर, देहू. तसेच संत ज्ञानेश्वर महाराजांचं समाधीस्थान सुद्धा तुम्हाला एखाद्या वेळेस विचारलं जाऊ शकतं. न संत तुकाराम महाराजांची समाधी कुठं आहे? देहू या ठिकाणी आहे. उत्तर काय आहे? पर्याय नंबर चार. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कीर्तनाच्या माध्यमातून राष्ट्रजागृतीचं कार्य करणाऱ्या डॅश यांना आपण राष्ट्रसंत म्हणून ओळखतो. कीर्तनाच्या माध्यमातून राष्ट्रीय जागृतीचं कार्य करणाऱ्या संताला राष्ट्रीय संत म्हणून संबोधलं जातं. काय नाव आहे त्यांचं? राष्ट्रसंत म्हणून आपण कोणाला ओळखतो? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे, योग्य उत्तर शोधायचं आहे. यांनी काय केलेलं आहे? राष्ट्राची जागृती केलेली आहे. कशाच्या माध्यमातून? कीर्तनाच्या माध्यमातून. उत्तर काय येईल? पर्याय नंबर एक, संत तुकडोजी महाराज. मग यांचा जन्म आणि त्यांची समाधीस्थान कुठे आहे हे दोन्ही तुम्ही काय करा, कमेंटमध्ये मला कळवून द्या. विद्यार्थी मित्रांनो, अजून परत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. आता ही जी आपण व्हिडिओ सिरीज चालू केलेली आहे कशावर? मराठी व्याकरण आणि सामान्य सामान्य ज्ञान, या व्हिडिओ सिरीजमधून मिनिमम तुम्हाला पाच हजार प्रश्न आपण प्रोव्हाइड करणार आहोत आणि त्यामध्ये काही होऊन गेलेल्या परीक्षा त्याच्यातले प्रश्न असतील आणि काही लेटेस्टमधले प्रश्न असतील. त्यासाठी काय करायचं, काहीही न करता फक्त आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला काय करायचं, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं, कारण उद्याचा टाकलेला व्हिडिओ लगेच तुम्हाला कळून जाईल. आणि लाईक नक्की करत चला, कारण तुमच्या लाईकमुळं तर व्हिडिओ चांगल्यात चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. मग आता प्रश्न काय विचारलेला आपल्याला हे कळलं कीर्तनाच्या माध्यमातून. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र विधान परिषद सदस्य कालावधी किती आहे? काय विचारलेलं? महाराष्ट्र विधान परिषद सदस्य कालावधी किती आहे? विधान परिषद सदस्याचा कालावधी विचारला तुम्हाला. महाराष्ट्राच्या विधान परिषद, मी महाराष्ट्राचे जे विधान परिषद आहे हे काय आहे? हे एक स्थायी सभागृह आहे, हे लक्षात ठेवा. मग सदस्य पर्याय दिलेले पहा, दोन वर्षासाठी, चार वर्षासाठी, सहा वर्षासाठी, आठ वर्षासाठी. मग किती वर्षासाठी विधान परिषदेचा सदस्य? पर्याय नंबर तीन, सहा वर्षासाठी सदस्य असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मी तुम्हाला एक विनंती करतो, एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही नवीन असताल आपल्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि कंपल्सरी व्हिडिओ सिरीज पाहत चला, म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये कुठलाही प्रश्न अडणार नाही. आणि काही शंका असतील तर कमेंटमध्ये कळवा. बघा पुढचा प्रश्न काय आहे, कोरोना व्हायरस हे वास्तविक कुळ हे वास्तविक डॅश डॅश कुळ आहे. कोरोना व्हायरस कशातून उद्भवतो? कशातून उद्भवतो हा कोरोना व्हायरस हे तुम्हाला माहीत पाहिजे. आणि त्याने काय केलेलं आहे आपल्याला कुळ विचारलेलं. बघा, या कोरोना व्हायरसनं काय केलं होतं, मागे एक दोन वर्षापूर्वी खूप देशामध्ये धुमाकूळ घातला होता. देशामध्ये भरपूर अशी त्याची साथ होती, परंतु आता काही नाही आहे त्याचं. कारण आता काय झालेलं आहे, महाराष्ट्रात आणि इतर देशामध्ये काय त्याची प्रतिकारशक्ती तयार झालेली आहे, म्हणून त्याचं काही एवढं टेन्शन घ्यायचं काम राहिलेलं नाही. ह्या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे, त्याचं कुळ विचारलेलं आहे. मग त्याचं कुळ काय आहे बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर, जीवाणू, विषाणू, परजीवी, बुरशी. काय आहे कोरोना व्हायरसचं कुळ? तर याचं वास्तविक कुळ आहे विषाणू, सॉरी पर्याय नंबर दोन हे काय आहे कोरोना व्हायरसचं वास्तविक कुळ आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा, आपल्या दोस्तामित्रामध्ये शेअर करून द्या आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.